नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भरधाव एसटी बसची झाडाला धडक बसून भीषण अपघात, एक जण ठार, चालक, वाहक, शाळकरी मुलासह 19 प्रवासी गंभीर जखमी. परंडा उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी बार्शी येथे दाखल. रोड लगतच्या झाडाला धडक बसल्याने झाला भीषण अपघात. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा आगाराच्या एसटी बसची झाडाला धडक बसून झालेल्या भीषण अपघातामध्ये एक जण ठार तर 18 प्रवासी गंभीर जखमी झाले. ही घटना सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी 7:10 सोनारी परंडा रोडवर घडली आहे. अपघात झाल्याची माहिती मिळताच अपघातस्थळी सोनारी येथील बाबासाहेब पाटील, दीपक पाटील, सुजित पाटील, औदंबर गाडे, मोतीराम जाधव, अविनाश इटकर यांनी धाव घेऊन एसटी बसमध्ये अडकलेल्या जखमी प्रवाशांना 2 ट्रॅक्टर व जेसीबी मशीनच्या साहाय्याने पत्रा ओढून बाहेर काढले. बघता बघता अपघातस्थळी शेकडो लोक जमा झाले व जखमींना 108 रुग्णवाहिका व खासगी वाहनानं परंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. परंडा आगाराची बस रोहकल येथे मुक्कामी असलेले बस सकाळी 7 वाजता परंड्याकडे येत असताना सोनारीजवळ रोड लगतच्या निलगिरीच्या झाडाला धडक बसल्याने हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये पारेवाडी तालुका करमाळा येथील तात्या वीरभद्र वय 59 यांचे उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर या अपघातामध्ये एकूण 19 प्रवासी जखमी झाले आहे. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले 5 पिंपळा येथील एसटी कंडक्टर योगेश अंबुरे, आरणगाव येथील एसटी चालक विठ्ठल तौर, धाराशिव येथील पूनम घोडके व ओम घोडके, पिस्तमवाडी येथील नवनाथ गोडगे, कंडारी येथील मैनाबाई तिंबोळे, वसंत तिंबोळे, सोनारी येथील श्रेयस मांडवे, रोहकल येथील ज्ञानेश्वर घोगरे हे प्रवासी गंभीर जखमी झाल्याने परंडा येथे प्राथमिक उपचार करून 9 जखमींना पुढील उपचारासाठी बार्शी व धाराशिव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर किरकोळ जखमी झालेल्या सोनारी येथील कीर्ती खाडे, साईराज खुळे, कंडारी येथील आनंद घोडके, आप्पासाहेब गवळी, प्रतीक्षा पारवे, साक्षी सोनवणे, नम्रता शिंदे, पूजा जाधव, रोहकल येथील निकित ठोसर, धाराशिव येथील प्रथमेश घोडके यांच्यावर परंडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अपघाताची माहिती मिळताच परंडा आगाराचे व्यवस्थापक निगारे व कर्मचारी यांनी उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची भेट घेऊन पाहणी केली. अपघात ठिकाण आंबी पोलिसांच्या हद्दीत असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक Goraksh Kharad, police constable Ram Kumbhar, police constable Holshil यांनी अपघातस्थळी भेट देऊन पंचनामा केला व जखमी रुग्णांची पाहणी केली. एसटीचा अपघात कशामुळे झाला याचं कारण समजू शकले नाही.
नाव आणि गाव सांग रे,
ज्ञानेश्वर परमेश्वर घोगरे.
जोरात बोल.
ज्ञानेश्वर परमेश्वर घोगरे.
कोणत्या एसटीने येत होता तो? कोणती एसटी होती? कुठे चालला होता तो?
परांडा.
परंडाला येत होता का? कसं झालं काय लक्षात आहे का तुझ्या? कसं झालं नेमकं, काय झालं एसटीला?
ते पुढं आलं की इकडं सोनारच्या पुढं आलं की ते निम्यात आलं की हे झालं. निम्यात आलं की एसटी धडकून
कशाला धडकली?
त्या निरगिलीला.
निलगिरी झाडाला धडकली का? त्या?
या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी परंडा. Mobile number 9604402573. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.